आज होता नवरात्रीचा पहिला दिवस, म्हणजेच घटस्थापना आणि आम्ही सकाळी सकाळी बाहेर निघालो. मी या दोघींसोबत ट्रॅव्हल करत होते आणि ते आपापल्या कामात होत्या. आई तर सतत कामात असते आणि तिच्याकडून शिकण्यासारखं खूप सारं आहे. शाळा आणि सगळं खूप सांभाळते. आपलं आपलं काम आटोपून आम्ही एका ठिकाणी खाऊन घेतलं. मी एक पार्सल बोलवलं होतं, त्याचं अनपॅकिंग सुरू होतं आणि त्याचा हा फायनल लुक खूप युजफुल आहे. संध्याकाळी मी, माझी मैत्रीण आम्ही बाहेर जाणार होतो, त्याच्यासाठीची तयारी. जाताना मला देवीचं सुंदर आगमन दिसलं आणि हाऊस बघा, काही येत नसताना पासेस, इतका सुंदर वेन्यू आणि लोक काही रेडी होऊन येतात यार, टिपिकल ट्रेडिशनल ड्रेसिंगमध्ये येतात. आणि आज व्हाईट कलर असल्यामुळे तर मी सिम्पल व्हाईट शर्ट, स्कर्ट आणि एक्सरे ज्वेलरी घातलेली होती. लोकांची एनर्जी म्हणजे माझ्यात तरी बिलकुल नाही आहे. आणि थकल्यामुळे आम्ही एका कॅफेत गेलो आणि ऑर्डर न करताच बाहेर आलो. सो असा आता आमचा दिवस. तुम्ही आम्हाला सांगा तुमचा दिवस कसा होता आणि तुम्ही कुठे गरबा दांडिया खेळायला गेल्या. बाय.